तर मी इथं आहे ना बोरचा पॉईंट द्यायला आलेलो आहे. तर दादा तुमचं नाव गाव
विक्रम अर्जुन कोल्हे, खळेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
सांगा. मी बोरचा पॉईंट कुठून दिला दादा?
तुम्ही आता बोरचा पॉईंट कमीत कमी आपण तिथून सत्तर ते ऐंशी फुटावरून यांनी सांगितलं, या ठिकाणी उभारून जा.
ते ते का दादा बसेल आहेत तिथून ते दाखवा दादा.
हा, तिकडं दाख.
ते पोल आहे का त्या पोलापासूनच ते दादा बसेल तिथून.
हा, पोलापासून एवढं सत्तर ते ऐंशी फुटावरून यांनी सांगितलं इथून जाऊन उभा राहा.
तर तुम्हाला हीच जागा सांगितली ना बरोबर?
हा, हीच जागा सांगितली.
तर पाहू आपण इथं किती पाणी लागतं काय नाही का.
हा, बघा.
आता याच्यानंतर काय पाणी मला काय दाखवत नाही, इथं पाहू काय होतं.
हम्म.
चालेल, धन्यवाद.
ठीक, चालतं.
हा कर कर. आणि एक पाखी एक रेष अशी वडली.
हम्म.
आता पुढची पाखी एखादी पाहू आहे का? काय ही एक पाखी, परत एक रेष अशी वडली.
हम्म, हम्म.
परत मी पुढं चाललो, परत एक अशी.
हम्म.
इथं आहे ना याचं झाड आहे आपलं, याचं बोरीचं झाड आहे, बोरीचं बोरीच्या झाडाची पाखी पा तेव्हा एक फडावरच गेली.
ते सरकीचं बोरी. हम्म.
मी परत पुढं चाललो, इथं काय नाही, इथं काय नाही, इथं काय नाही, इथं काय नाही. मी परत एक रेष अशी वडली.
हम्म.
परत पुढं चाललो, परत मला परत एक रेष अशी वडली. परत पुढं चाललो, तेव्हा या बोरीच्या झाडाची पाखी ही अशी.
हम्म.
तर हा जॉईंट आहे.
हम्म.
ही ही पाखी एकच आहे, ही ही एकच आहे, ही ही एकच आहे.
हम्म.
असा तीन पाख्याचा जॉईंट आहे.
तीन पाच जॉईन.
आणि हा सेंटर, हा सेंटर. ही ही पाखी एक आहे, ही ही पाखी एक, ही ही पाखी एक, एक बोरीच्या झाडाची पाखी.
हा.
ह्या बोरीच्या झाडाची पाखी एक आहे. आणि ह्या मित्रांनो ही नीट दाखवा बरं का दादा, ही पाखी ह्या बोरीच्या झाडाची आणि ही पाखी ह्या बोरीच्या झाडाची, हे सरकीच आहे ना, तर ही अशी पाखी आहे.
हम्म, बोरच्या झाडावर. सरकी. हम्म.
तर मित्रांनो पाहू आपण ह्या झाडांच्या खालच्या पाख्या किती पाणी देतात काय. चालेल, धन्यवाद. डावीकड फिरताना आता फिरव यांना, उजवीकड किंवा डावीकड, उजवीकड फिरव, फिरताना उजवीकड फिरव, फिरव उजवीकड डावीकड फिरव, फिरव फिरव डावीकड फिरव, फिरव डावीकड फिरव, थांबव थांबव, उजवीकड फिरव, उजवीकड फिरव, उजवा हात, उजवा हात त्यांचा जे ताव्या नारळावर उभे त्यांच्या उजव्या हाताला फिरव. नासरेतकर येशूच्या नावात उजव्या हाताला फिरव, फिरव नासरेतकर येशूच्या नावात उजव्या हाताला, उजवा हात पलीकडचा हात फिरव. बस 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 झालं. दादा या इकडं, तुम्हाला फि म्हटल्याप्रमाणे झालं का?
हा, डावी म्हणलं तर डावी फिरलं, उजवीला म्हणलं तर उजवीला फिरलं. बरोबर.
चालेल, धन्यवाद.
हो.
नक्की बोलल्याप्रमाणे ना?
हा, नम फास्ट फिरलं ती.
हां चालेल.
दादा, तुमच्या वडिलांना पण पाणी लागलं ना?
हा, भरपूर पाणी लागलं त्यांना.
ते किती किती इंच चालतं?
ते आता दोन इंच चालतं चोवीस तास. आता सध्या तरी चालतं, म्हणजे पुढचं काही सांगू शकत तुम्ही सांगू शकत नाही, आम्ही सांगू शकत नाही.
चोवीस तास. हा, नाही ते जाऊ द्या. हा आ- हा हे मेन आहे.
हा, हे मेन. ते आज किती लागेल त्याची काही गॅरंटी नाही, पण ती उद्या टिकणार याची बी गॅरंटी नाही.
<laughs> हा, हे कारण पाणी लागलं हे.
हा, म्हणजे पानाड्याला आपण दोषी ठरू शकत नाही.
हा.
सध्या निघलं पाणी संपला.
<laughs> चालेल, धन्यवाद.
हा, हे हा
धन्यवाद. ते किती दिवस चालन हे सगळं नशिबाचं आणि अं, हे जे काय फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे ह्या महिन्यावर आहे सगळं, कारण पाख्या खाली खाली जातात.
हा याची बी गॅरंटी नाही. हा, नशीब नशीब. हा हा, त्याच्यावर तर अवलंबून. पावसाच्या याच्यावर अवलंबून असतं ते काय आपण.
हा हा पाऊस पडला का पाणी वाढत सगळ्यांचं तसंच.
हा.
धन्यवाद हा बरं का. याला उजवीकडे फिरव. चला दादा, चला तुम्ही उजवीकडे फिरव. नासरत कर, उतरू नको रे. नासरत कर येशूच्या नावात उजवीकडे फिरवीत राहा, फिरवीत राहा, फिरवीत राहा. तुम्ही त्याला आहे ना माग नका ढकलू, एकसारखं त्याला बॅलन्स राहू द्या.
नाही.
आणि थांबवून डावीकडे फिरव, डाव्या हाताला, पलीकडच्या हाताला फिरव, फिरव डाव्या हाताला येशूच्या नावात, नासरत कर येशूच्या नावात. थांबू नको, फिरव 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 फिरव. उजवीकडे फिरव आता, फिरव, डावीकडेच फिरवीत राहा, फिरव, थांबव थांबव, उजव्या हाताला फिरव, फिरव, येऊ, फिरव फिरव फिरव, फुल फिरव, फुल फिरव, दाबून धरा बरं, फुल फिरव, फुल फिरव, फुल फिरव, फिरव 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 फिरव, फुल फिरव, फिरव फिरव, फुल फिरव, फिरव फिरव. बस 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 बस.
ते झालं आता ते
धन्यवाद. ए दादा, दा तुला बोलल्याप्रमाणे झालं का?
ते
हा, फिरत होतो डावीकडे उजवीकडे.
चालेल, धन्यवाद. हा, चालेल. तू उजवीकडे फिरव, उजव्या हाताला फिरव किंवा डावीकडे फिरव, फिरव डावीकडे येशूच्या नावात. फिरव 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 फिरव, चलत राहा दादा, फिरव फिरव, डावीकडे फिरव, डावीकडे फिरव, डावीकडे फिरव, डावीकडे फिरव, येशूच्या नावात, येशूच्या नावात, नासरेतकर येशूच्या नावात. आणि आता आहे ना थांबवून उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव येशूच्या नावात, नासरेतकर येशूच्या नावात, उजव्या हाताला फिरव, फिरव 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 फिरव. बस झालं, बस झालं, बस झालं. दादा, तुला बोलल्याप्रमाणे झालं का?
येस.
फिरला ना नक्की?
येस.
चालेल, धन्यवाद. हा.
वेगळं पाणी गेले खाली.
हा, वेगळे वेगळे पाणी.
वेगळी चालले पाणी.
एवढं कोण्या बिल्डर पाहिजे मला समाज आमंत्रण.
बस बस बस.
हा, या अपेक्षेनं आम्हाला लाल म्हणलं आलंय, बरं झालं, चांगलं झालं. लाल झालं.
किती गेला काय?
काय माहित नाही आम्ही ना.
मशीन का चेक किया?
हाँ,
मशीन का चेक करना. नहीं नहीं, वो क्या था, आदमी से चेक किया था.
हाँ.
हाँ, कुठला स्टॉक बी आला काय?
हा,
स्टॉक मालक काय कुठला?
बघू ना, काय बघू ना, काय काय.